अजित पवारांच्या जनसन्मान यात्रेला आजपासून सुरुवात होणार आहे. सकाळी साडेदहा वाजता नाशिक एअरपोर्टवर ते येणार आहेत. दिंडोरी आणि देवळाली मतदारसंघात ही यात्रा जाऊन पोहोचणार आहे. अजित पवारांसोबत राष्ट्रवादी मंत्रिमंडळच उपस्थित राहणार आहे. पहिल्या दिवशी ते दिंडोरीतील स्वामी समर्थ केंद्र आणि नाशिकच्या काळाराम मंदिरात दर्शन देखील घेणार असल्याची माहिती मिळाली आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी. प्रांजल, अजित पवारांच्या जनसन्मान यात्रेला सुरुवात होतीये, काय अधिकची माहिती आहे या यात्रेसंदर्भात?
किरण, आपण जर बघितलं तर महाविकास आघाडीकडून विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती जोरदार तयारी खर्च सुरू करण्यात आली आहेत. ठिकठिकाणी जाऊन पक्षाकडून मेळावे हे घेतले जात आहेत. शरद पवार गटाने देखील काही दिवसांपूर्वीच प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या उपस्थितीमध्ये मेळावा हा घेतलेला होता. त्यानंतर कुठेतरी आता महायुतीतून Ajit Pawar हे देखील आता कुठेतरी या यात्रेच्या माध्यमातून मैदानात उतरले की काय असा प्रश्न जो आहे तो उपस्थित होतोय. आपण जर बघितलं तर ही यात्रेला नाशिक जिल्ह्यातून ही सुरुवात ही होती आहे. आज देवळाली आणि दिंडोरी या दोन मतदारसंघामध्ये अजितदादांची ही यात्रा जाऊन पोहोचणार आहेत. तसं बघितलं तर ज्या सरकारच्या विविध योजना आहेत, म्हणजे लाडकी बहीण योजना असेल, शेतकऱ्यांसाठी विजेचा घेण्यात आलेला निर्णय असेल, यासोबतच इतर जे काही योजना आहेत सरकारच्या त्या नागरिकांपर्यंत पोहोचवल्या जातील असं राष्ट्रवादीकडून सांगण्यात येत आहे. मात्र दुसऱ्या अर्थाने आपण जर बघितलं तर अजितदादांचा हा दौरा विधानसभा निवडणुकीच्या देखील महत्त्व पार्श्वभूमीवरती महत्त्वाचा असा ठरणार आहे. आपण जर बघितलं तर अजितदादांनी नाशिकपासूनच या दौऱ्याला सुरुवात का केली असा प्रश्न करता अनेकांना पडलेला आहे. अजितदादांचे नाशिक जिल्ह्यामध्ये एक दोन नाही तर सहा आमदार आहेत. यासोबतच शरद पवारांचा बारामतीनंतर नाशिक जिल्हा जो आहे तो खरं तर बालेकिल्ला हा मानला जातो, त्यांना मानणारा मोठा वर्ग नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. त्यामुळे कुठेतरी शरद पवारांना चेकमेट देण्यासाठी देखील अजितदादांनी नाशिक जिल्ह्यातून ही सुरुवात केली का हा देखील प्रश्न आहे. दुसरीकडे आपण जर बघितलं तर लोकसभेमध्ये कांद्याचा मोठा फटका हा महायुतीला बसलेला आहे. अजितदादांनीच गेल्या आठवड्यात नाशिकमध्ये कबुली दिली होती, त्यानुसार जवळपास आठ आमचे खासदार जे आहेत, उमेदवार जे आहेत ते खरं तर कांद्यामुळे पडलेले आहेत असं देखील त्यांनी म्हटलेलं होतं. नाशिक जिल्ह्यामध्ये कांदा उत्पादक हा मोठ्या प्रमाणावर आहे, कांद्याचं मोठं उत्पादन नाशिक जिल्ह्यामध्ये होतं, त्यामुळे कुठेतरी या सर्व पार्श्वभूमीवरती नाशिक जिल्ह्याचीच निवड करण्यात आली का असं देखील चर्चा ज्या आहेत त्या रंगलेल्या आहेत. अजितदादांचा आजचा जर आपण दौरा बघितला तर साधारणतः एक साडेदहा वाजेच्या सुमारास ते ओझर एअरपोर्टवरती येणार आहेत. त्यानंतर दिंडोरीमध्ये जाऊन तिथे दिंडोरीतील एका लॉन्सवरती ते कार्यकर्ते असतील, पदाधिकाऱ्यांसोबत संवाद हे साधणार आहेत. त्यानंतर सह्याद्री फार्मला जाणार आहेत, तिथे द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांसोबत त्यांची चर्चा होणार आहे, त्यांच्याशी ते संवाद साधणार आहेत.
अगदीच.
त्यानंतर देवळाली मतदारसंघात ते जातील आणि लाडक्या बहिणींसोबत त्यांचा संवाद हा होणार आहे. कुठेतरी या दौऱ्यात आपण जर बघितलं तर अजितदादा देवदर्शन देखील घेणार आहेत. दिंडोरीला स्वामी समर्थ केंद्रात ते जाणार आहेत, त्यासोबतच काळाराम मंदिरामध्ये देखील जाऊन ते पूजा अर्चा करत दर्शन हे घेणार आहेत. त्यामुळे कुठेतरी आता अजितदादांच्या
नक्कीच प्रांजल, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.